नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. भाजप आमदार सुरेश धस यांनी काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांची भेट घेतली होती. त्यानंतर धस यांच्यावर टीकेची झोड उडाली होती. ज्या धस मुंडेंचे घोटाळे बाहेर काढण्याचा सपाटा धस यांनी लावला होता, संतोष देशमुख हत्या प्रकरणातही धस यांनी मुंडे यांची कोंडी केली होती. त्यानंतर ते अचानक मुंडेंच्या भेटीला गेल्याने राजकीय वर्तुळात वेगळीच चर्चा रंगली. आता धस यांनी पुन्हा एकदा पुढे येत धनंजय मुंडे यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. हे आरोप गंभीर असून त्यांची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी कसा घोटाळा केला होता हे धस यांनी सांगितले. मुंडे यांनी कृषी साहित्य खरेदी करताना मूळ बाबी बदलल्या असा आरोप सुरेश धस यांनी केला. हा एकूण भ्रष्टाचार 300 कोटी रुपयांपर्यंत जातो असा दावाही त्यांनी केला आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या कार्यकाळातील भ्रष्टाचाराची SIT कडून चौकशी करा अशी मागणी धस यांनी केली आहे. शिवाय धनंजय मुंडेंनी भ्रष्टाचाराबाबत खुलासा करावा असंही ते म्हणाले. भ्रष्टाचाराबाबत भारतीय किसान संघाचं फडणवीसांना पत्र आहे, ते पत्र वाल्मिक कराडनं फाडून टाकलं होतं असंही ते म्हणाले. कृषी विभागाकडे भारतीय किसान संघाच्या तक्रारीचं पत्र नाही. महाराष्ट्रात ठराविक एजंटची नेमणूक या काळात केली गेली होती असंही ते म्हणाले. विधानमंडळाचं अधिवेशन होऊ घातलं आहे, त्याआधीच धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. महायुतीमधल्या मित्रपक्षांकडून भ्रष्टाचाराचे आरोप होत असल्याने धनंजय मुंडे यांची कोंडी करण्याची विरोधक एकही संधी सोडणार नाहीत. विरोधकांच्या हाती आयात कोलीत मिळालं आहे, त्यामुळे विरोधकांची ही धार बोथट करण्यासाठी अधिवेशनाआधीच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाईल अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे या घोटाळ्याबाबत धनंजय मुंडे काय स्पष्टीकरण देतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.